लाडके भाऊ, तुम्ही रस्त्याने भीक मागायला आमची वाली परिस्थिती तुम्ही तयार केलेली आहे.
महाराष्ट्र मुख्यमंत्री युवा प्रशिक्षण योजनेत प्रशिक्षणार्थींना वेळेत विद्यावेतन दिले जात नसल्याची बाब समोर आली आहे. 12वी पदवी आणि पदविका शिक्षण पूर्ण केल्यावर विद्यार्थ्यांची मुख्यमंत्री युवा प्रशिक्षणार्थी म्हणून निवड करण्यात आली. त्यांच्यावर विविध जबाबदाऱ्या देण्यात आल्या. केवळ 6 ते 10 हजार रुपये पर्यंत विद्यावेतन दिले जात असून ते देखील वेळेवर दिले जात नाही. त्यामुळे आम्हाला विद्यावेतन वेळेत द्या अशी मागणी करणारे निवेदन जिल्हाधिकारी कार्यालयात देण्यात आले. 11 महिन्यांच्या प्रशिक्षणानंतर भविष्यातील करिअरची हमी या प्रशिक्षणार्थींना नाही. प्रशिक्षणानंतर पुढे काय असाच प्रश्न त्यांना सतावत असल्याचे निवेदनात म्हटले आहे.
तर सर, आम्ही वर्धा जिल्ह्यातील प्रशिक्षणार्थी आहे. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण या योजनेमध्ये गेल्या 11 महिन्यापासून काम करत आहे. आम्हाला 11 महिन्यापासून काम करत असताना आम्हाला अजून 4 महिने झाले, अद्यापही आमचं विद्यावेतन थांबलेलं आहे. आणि मुख्यमंत्र्यांनी सांगितलेलं होतं की ज्या आस्थापनेमध्ये तुम्ही काम करत आहे तिथेच तुम्हाला परमनंट करण्यात येईल. त्याचप्रमाणे एकनाथजी शिंदे साहेबांनी पण सांगितलं की ज्या आस्थापनेमध्ये तुम्ही काम करत आहे तिथे तुम्हाला परमनंट करण्यात येईल. त्याचप्रमाणे कौशल्य विभाग मंत्री लोढा साहेबांनी सुद्धा सांगितले होते जिथे तुम्ही चांगलं काम केलं तिथेच तुम्हाला परमनंट करण्यात येईल. पण या मुद्द्यावरून सरकार पूर्णपणे आता मुकरत आहे. अधिवेशन काळामध्ये तरी सांगितलं की तुम्हाला असे कुठलंच आम्ही आश्वासन दिलं नव्हतं सरकारनी, तर निवडून आलं, तुमचं काम झालं म्हणून आम्हाला विसरून गेले का, असा आम्हाला सरकारला पूर्णपणे प्रश्न उभारत आहे. आणि निवडणुकीच्या अगोदर सर आमचे विद्यावेतन व्यवस्थित मिळत होतं का नाही? आणि निवडणूक पूर्ण झाली आणि आमचं विद्यावेतन थकीत आहे, तेव्हापासून आम्हाला पेमेंट सुद्धा होत नाही आहे. बघा, ह्या सगळ्या लेडीज लहान लहान मुलांच्या आई आहेत, त्या रोज प्रशिक्षण घेण्यासाठी प्रत्येक आस्थापनेमध्ये जाते आणि त्या आस्थापनेमध्ये जात असताना त्यांना घरचे किती चटके बोलत असेल, पेमेंट होत नाही, 4 महिन्यापासून त्यांना विद्यावेतन मिळत नाही. प्रत्येकाला या गोष्टीसाठी आम्ही एकचदा नाही तर 4दा कलेक्टर मॅडमला निवेदन दिलं, कौशल्य विभागाला निवेदन दिलं आणि मुंबईला सुद्धा आझाद मैदानावर 4दा मोर्चा काढला. त्यानंतर नागपूरला सुद्धा 2दा मोर्चा काढला. आताच आम्ही हल्ली नागपूरहून मोर्चा झालेला आहे 2 दिवसापूर्वी. यानंतर आमचं होणार काय, करायचं काय, हा सगळ्यांना प्रश्न पडलेला आहे. तुम्हीच सांगा, सरकारनी करायचं काय, हे काय करायचं, काय करायला पाहिजे आम्ही प्रशिक्षणार्थ्यांनी, हाच आमचा सगळ्यात मोठा मुद्दा आहे. आणि जे आमचं आतापर्यंत जे विद्यावेतन आहे ते व्यवस्थित मिळायला पाहिजे, हीच आमची मुख्य मागणी आहे सर.
आमच्या मुख्य दोन मागण्या आहे. एक, आम्ही 4 जे महिन्यापासून जे पेमेंट थकीत आहे ते पेमेंट आमचं विद्यावेतन ते लवकरात लवकर मिळायला पाहिजे. आणि जे सरकारनी बोललं होतं निवडणुकीच्या अगोदर का तुम्हाला जिथे ज्या आस्थापनेमध्ये तुम्ही काम करत आहे तिथेच तुम्हाला परमनंट करण्यात येईल, तो महत्वाचा मुद्दा आहे की आम्हाला त्याच आस्थापनेमध्ये तिथे परमनंट करण्यात येईल आणि तिथेच आम्हाला काम देण्यात येईल, अशी मुख्य मागणी आहे सर आमची. आणि ते पूर्ण करण्यात यावी, नाहीतर समोरचा आमचा पवित्रा. आता पण आम्ही 4 आंदोलन केले. आंदोलनादरम्यान आम्ही आता ठरवलं, आता रस्त्यावर उतरल्याशिवाय आम्हाला पर्याय नाही. आम्ही यानंतर लाडके मुख्यमंत्र्याचा फोटो घालून आम्ही रस्त्या रस्त्यावर भीक मागू सर, अशी आमची वेळ आलेली आहे. भीक मागायची का? मुख्यमंत्र्याच्या नावाने आम्ही भीक मागू. आमचे लाडके भाऊ, तुम्ही रस्त्याने भीक मागायला आमची वाली परिस्थिती तुम्ही तयार केलेली आहे, हे आम्ही यानंतर तरी खपून घेणार नाही.